नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काल 21 मे 2025 रोजी आपली जे 2nd phase आपण ज्या संदर्भामध्ये कित्येक दिवसांपासून त्या प्रोसेसमध्ये होतो, वाट बघत होतो आणि ती जी निवड यादी लागलेली आहे, निवड यादीमध्ये सिलेक्ट झालेल्या, निवड झालेल्या सर्व उमेदवारांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आता निवड कुणाकुणाची निवड झाली आहे, निवड कशी झाली आहे किंवा कोण मेरिटपासून अगदी 1 ते 2 मार्कांनी राहिलेला आहे, पुढचं काय होईल, त्याचबरोबर with interview round केव्हा लागणार आहे, माझं सिलेक्शन होईल का, हा जो प्रश्न प्रत्येकाचा असतो, तर त्या संदर्भामध्ये आज आपण थोडक्यात बोलणार आहोत, या यादीविषयी बोलणार आहोत, कुणाचा नंबर लागला नाही लागला, कशा पद्धतीने मेरिट आलं या संदर्भामध्ये बोलणार आहोत. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मित्रांनो, काल जेव्हा निवड यादी प्रसिद्ध झाली आणि काही ठिकाणी मेरिट अगदीच 1 ते 2च मार्कांनी खाली आलं, 1-2 मार्कही खूप जास्त झाले खाली येण्यासाठी, 1 ते 5च्या संदर्भामध्ये मी सांगेल. आणि त्याचबरोबर जे वरचे वर्ग आहे 6वी ते 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी या ठिकाणी मात्र मेरिट बऱ्यापैकी हाय गेलेलं दिसलं आणि मग प्रत्येकाला खूप प्रश्न पडला की नेमकं हे असं कसं झालं किंवा वरच्या वर्गाचे मेरिट एवढे हाय का गेले. तर मित्रांनो, त्याला एक गोष्ट कारणीभूत आहे की ज्यांचं ऑलरेडी पहिली ते 5वी या गटासाठी किंवा 6वी ते 8वी या गटासाठी सिलेक्शन झालेलं होतं त्यांना वरच्या वर्गासाठी संधी मिळाली आणि त्याचमुळे तुम्हाला जेव्हा इंग्लिश लँग्वेजचं असो किंवा अन्य काही ठिकाणचे मेरिट हाय गेलेले दिसले माध्यमिकसाठी, ते याच कारणामुळे. आता बऱ्याच जणांना असं वाटत होतं की एकदा निवड झालेल्यांना संधीच द्यायला नको होती, अशा प्रकारचे मला काही कॉल्स मेसेजेस आले. मी रेग्युलर सध्या व्हिडिओ नाही आहेत आपले, तुम्ही बघत असाल. मग प्रत्येकाला उत्तर देण्याऐवजी मी मग विचार केला की आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सांगूया. कसं आहे मित्रांनो, ही प्रोसेस आहे. आपली जी परीक्षा आहे ना, पहिली ते 12वीसाठी एकच परीक्षा होते. इव्हन D.Ed कॉलेजेसचे ही पदं आपल्याच परीक्षेमधून काही भरले जातात. सर्व वर्गांसाठी एकच परीक्षा होत आहे. फक्त जागा ज्या पद्धतीने आपल्याला निघतात तेव्हा जर आपल्याला ऑलरेडी आपल्या सूचनांमध्ये सांगितलं आहे की जर तुमचं सिलेक्शन पहिली ते 5वीसाठी झालं असेल तर मग पुढच्या जाहिराती आल्या, राऊंड जर लागला नवीन परीक्षा होईपर्यंत, तर तुम्हाला त्या वर्गापेक्षा वरच्या वर्गावर सिलेक्शन मिळेल, त्यापेक्षा खालच्या वर्गावर सिलेक्शन मिळणार नाही. आता ज्या पद्धतीने ज्यांचं थोडक्यावरून सिलेक्शन राहिलंय त्यांचं दुःख आहे, त्याचबरोबर काही जणांचं असं आहे की जे ऑलरेडी फर्स्ट फेजमध्ये पहिल्या राऊंडमध्ये सिलेक्ट होते, ज्यांना चांगले मार्क होते, परंतु आताच्या राऊंडला असं झालं की काही जणांना त्यांच्यापेक्षा थोडेफार 1-2 मार्कांनी कमी मार्क्स असताना ते जवळ लागलेले आहे आणि पहिल्या राऊंडवाले दूर गेलेले आहेत. तर याचं कारण काय आहे की जाहिराती ज्या आहेत त्या टप्प्याटप्प्याने आल्यामुळे या गोष्टी घडल्या. मग हा विचार आपण करायला हवा की जर जाहिराती आल्याच नसत्या पुढच्या राऊंडच्या तर कदाचित ही भरती प्रक्रिया किंवा हा 2nd phase झाला नसता. त्यामुळे जे होतं ते <clears throat> चांगल्यासाठी होतं.
हे समजून आपण पुढे जाऊया. आता असं झालं आहे की आपल्या विथ इंटरव्ह्यूची जी यादी आहे ही आपल्यासमोर विदाऊट इंटरव्ह्यूची यादी जी आहे ती आपल्यासमोर लागलेली आहे. थोड्याशा जागा कमी भरल्या गेलेल्या आहे, म्हणजे एकूण रिक्त पदं जे होते ना मित्रांनो, तर ते होते 1586 पदं होते, त्यापैकी 1114 पदांची यादी शासनाने लावलेली आहे आणि उर्वरित उमेदवार मिळाले नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की आम्ही आहोत, आमचे मार्क्स आहेत, मग उर्वरित उमेदवार मिळाले नाही असं प्रशासन कशा कशा पद्धतीने म्हणतं? तर कसं आहे ना, या ज्या जागा आहेत माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, स्पोर्ट्स पर्सन म्हणजे खेळाडू वगैरे यांच्या जागा असतात. या जागा मग पुन्हा इन जनरलला असं डायरेक्ट देता येत नाही, ते पुन्हा कन्वर्ट करून त्याचा कन्व्हर्जन राऊंड होतो. हा जो कन्व्हर्जन राऊंड होता तो याच यादीच्या बरोबरीने लागायला म्हणजे लागणं अपेक्षित होतं किंवा त्या पद्धतीने प्रोसेस करायला हवी होती. आता या जागांसाठी पुन्हा तुम्हाला 500-550 ज्या जागा आहेत त्यासाठी पुन्हा वेगळा पाठपुरवठा करावा लागेल, जेणेकरून जे अगदीच आता समजा एखाद्या कास्टचं मेरिट 115वर लागलेलं आहे किंवा 112वर लागलेलं आहे आणि 112वाले काही उमेदवार शिल्लक आहेत, तर त्यांनी मग आता हा पाठपुरवठा करायला हवा. त्याचबरोबर आता जी आपली विथ इंटरव्ह्यूची यादी कधी लागणार आहे, कारण आपल्याला असं कळालेलं होतं की दोन्ही याद्या या सोबत लागतील, परंतु आता ही जी आपली विदाऊट इंटरव्ह्यूची यादी लागलेली आहे तर यानंतर कदाचित आज संध्याकाळी किंवा आपली 25 तारीख डेडलाईन आपल्याला दिलेलीच आहे त्यापूर्वी ही यादी आपली जी आहे ती प्रसिद्ध होईल. आता प्रत्येकाला म्हणजे वाटत असेल की ज्यांचा नंबर लागला नाही त्यांनी काय करा, आपल्या कास्टचं मेरिट आता ज्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे, मी आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील टाकलेल्या आहे, अदर ठिकाणी पण तुम्हाला मिळाल्या असतीलच, आता भरपूर व्हॉट्सअप ग्रुपला शेअर झालेला आहे. तर त्या ठिकाणी तुमच्या कास्टचं जे मेरिट आलेलं आहे किंवा तुमच्या वर्गासाठी समजा 1 ते 5साठी जनरल, ओपन जनरल, जनरलचं मेरिट कुठपर्यंत आलं तर माझ्या मते 110पर्यंत आलेलं आहे. मग 110च्या खाली मला 109, 108 मार्क्स असतील तर मग मी आता <clears throat> विथ इंटरव्ह्यूला माझं म्हणजे होऊ शकेल. 2 मार्कांनी तुम्ही धरू शकता, जास्त होप्स धरू नका. मागे पण मी तुम्हाला सांगितलं होतं की 5-5 मार्काची होप्स धरू नका. त्यावेळी पण मला तुम्ही बोलले होते, मला 1-2 कमेंट आले होते की ज्यांचं सिलेक्शन झालं ते निगेटिव्ह बोलतात, तर तसं नाही आहे. आशा दाखवून मग तुम्हाला पुढच्या, आता तुमच्यासाठी थर्ड टेट येत आहे तर तिथे प्रयत्न करण्यापेक्षा इथे 5 मार्कांनी खाली येईल म्हणून वाट बघण्यात काही अर्थ नाही आहे. मी मागेही बोलले होते की मेरिट जास्तीत जास्त 2 ते 3 मार्कांनी खाली येईल आणि अगदी तसंच झालेलं आहे. अगदी काही काही ठिकाणी एक एक मार्कांनीच मेरिट खाली आलेलं आहे, जास्त मेरिट खाली आलेलं नाही. आता विथ इंटरव्ह्यूला किती मार्कांनी येईल तर 2 मार्कांनी, जरा 2 किंवा 3 मार्कांनी, कारण की तुमचं यादीमध्ये नाव येईल, परंतु त्यानंतर तुमचं जी काय आहे इंटरव्ह्यूची प्रोसेस आहे आणि त्यानंतर फायनल यादी लागेल. जेव्हा फायनल यादी लागेल तेव्हा एखाद्या मार्कांनीच तुम्हाला खाली आलेलं दिसेल. त्यामुळे मी तुम्हाला हे असं सांगितलं होतं की 1 ते 2 मार्कांनी. आणि जर आता सध्या लागलेल्या मेरिटपासून तुम्ही 5 ते 7 मार्क दूर असाल तर तुम्ही थर्ड टेटकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही विनाकारण या भानगडीत पडू नका की आता माझं हे 2nd फेजच्या आता कन्व्हर्जनमध्ये होईल किंवा मग माझ्या सैनिकांच्या ज्या जागा आहेत त्या येण्याला खूप जास्त पाठपुरवठा करावा लागतो. आता काय आहे की जे बऱ्यापैकी ॲक्टिव्ह मेंबर्स आहेत किंवा जे आता थोडक्यात प्रयत्न करत होते बऱ्यापैकी लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे. आता जे काही तुम्ही उरले सुरले आहे ते तुम्हाला कन्व्हर्जन राऊंडच्या आपल्याला मागे लागावं लागेल किंवा मग with interview आहेच, त्यासाठी आता आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे. आता बऱ्याच जणांचा हाच एक प्रश्न होता की ज्यांचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे त्यांना सिलेक्शन देऊ नये, तर यासाठी एकच गोष्ट करावी लागेल की परीक्षाच वेगवेगळी घेतली जावी. जसं की पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, म्हणजे हे जे गट आहेत त्यांची एक परीक्षा घेतल्यामुळे त्यांचा तो हक्क आहे. मित्रांनो, जर तुमचं खालच्या वर्गासाठी सिलेक्शन झालं आहे तर तुम्हाला वरच्या वर्गासाठी संधी मिळावी. त्यामुळे जर आता त्यांना संधी मिळाली असेल तर त्यांचा हक्क आहे. त्या गोष्टीवर आपण आता बोलून काही अर्थ नाही आहे, कारण आपल्यासमोर पुढची परीक्षा आहे आणि पुढची परीक्षाही सेम अशाच पद्धतीने होणार आहे. त्यामुळे आता पुढच्या परीक्षेवर फोकस करणं मला जास्त संयुक्तिक वाटतंय आता या सिच्युएशनला. बाकी आता तुम्हाला मार्क्स कसे कसे आहेत, काय आहेत, कुणाकुणाचं सिलेक्शन झालेलं आहे आपला व्हिडिओ पाहणाऱ्यांमध्ये, तर त्यांनी मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर आता जी थर्ड टेट आहे तर मला बरेच जणांचे आपले जुने व्हिडिओज आहेत त्यांना with interview म्हणजे इंटरव्ह्यू कसा द्यावा किंवा बऱ्याच डेमो वगैरेचे खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तुमच्यापर्यंत आतापर्यंत पोहोचले असतील. तर त्यावर मला बऱ्यापैकी कमेंट्स येत आहे की मॅडम पेपर कसा सोडवावा एकदा सांगा. तसं तुम्हाला यूट्यूबला आता बऱ्याच ठिकाणी चॅनल्स आहेत तिथं तुम्ही बघत असालच, पण तरी पण मी माझा एक अनुभव तुम्हाला एक नेक्स्ट व्हिडिओद्वारे सांगेल. त्यासाठी तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे आपले येणारे जे व्हिडिओज आहेत जे काही मी टाकते, थोडक्यात व्हिडिओ कमी येतात परंतु आपले व्हिडिओज फार महत्त्वाचे असतात, इम्पॉर्टंट माहिती त्यातून सांगितली जाते. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, त्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा आणि आपला टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथेही तुम्ही जॉईन करा. त्याचबरोबर तुम्हाला काही प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, व्हिडिओसोबत. आणि पुन्हा एकदा ज्यांचं ज्यांचं कालच्या यादीमध्ये सिलेक्शन झालं आहे त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. ज्यांचं सिलेक्शन राहिलं आहे त्यांचं with इंटरव्ह्यूमध्ये 100% होईल अशी आशा ठेवूया. बाकीच्यांनी थर्ड टेटच्या तयारीला लागा. धन्यवाद.